एक गृहस्थ कबीरांकडे गेला, म्हणाला महाराज सासू घरी येऊन बसलीये, कट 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 लावलीये नुसती, आठ दिवस झालं जायचं नाव घेत नाही, या दुःखातनं तुला बाहेर पडायचंय ना तर सासऱ्यांना घरी घेऊन ये म्हणाले. लगेच गेला सासूरवाडीला, सासऱ्यांना घेऊन आला. एक दोन चार दिवस गेले, पुन्हा महाराजांना भेटायला आला. महाराज आता तर अजूनच कटकट वाढली. महाराज म्हणाले अजून कोण कोण आहे म्हणाला होतास? मेवणा आहे, मेवणी आहे, सगळ्यांना घेऊन ये म्हणे. आणि चार दिवसांनी जो काही त्रस्त होऊन महाराजांच्या समोर आला, काय सांगता म्हणाले, मला दुःख दूर करायला माझ्या प्रपंचात अडचणी आहेत, मी व्यापलोय, वैतागलोय. महाराज म्हणाले आता हे सगळ्यांना आणलेस ना, त्या सगळ्यांना परत त्यांच्या त्यांच्या घरी नेऊन सोड. आठ दिवसांनी पुन्हा कबीरांना भेटायला आला. म्हणाला महाराज सुखात आहे म्हणाले. म्हटले का, सासू पण गेली? नाही नाही सासूबाई आहेत. मग म्हणाले त्यावेळची कटकट ती परवडली, सासू घरात असतानाची कटकट जी आधी होत होती ना ती आता कमी झाली, कारण याच्यापेक्षा जास्त कटकट अनुभवली. संत आमच्या दृष्टीत बदल करतात, प्रतिकूलतेला सुद्धा अनुकूलतेकडे वळवण्याची दृष्टी संत आम्हाला देतात, आहे ते स्वीकारूया.